Gujarat राज्यातून महाराष्ट्रात येत असलेल्या बेकायदेशीररित्या मद्यसाठा आणण्यात आलेल्या संशयित व्यक्तीच्या कळवण राज्य उत्पादन शुल्क अधिकारी व कर्मचारी व दिंडोरी भरारी पथकाने संयुक्तरित्या केलेल्या कारवाईत काकुडाणे, तालुका सुरगाणा येथे तब्बल 10 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. लोकसभा निवडणूक आदर्श आचारसंहिता काळात सुरू असलेल्या रात्रीच्या गस्तीदरम्यान कळवण विभागाच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मद्यसाठा वाहतुकीनंतर निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कळवण विभाग व दिंडोरी भरारी पथकाकडून संयुक्तरित्या कारवाई करण्यात येऊन साधारण 10 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाचे पथकाला मिळालेल्या माहितीनुसार आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई डॉक्टर विजय सूर्यवंशी, प्रसाद सुर्वे संचालक, उषा वर्मा विभागीय उपआयुक्त नाशिक, अधीक्षक नाशिक शशिकांत गर्जे, उपअधीक्षक तंबारे यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण विभाग व दिंडोरी भरारी पथकाने दिनांक 18 रोजी कुकुडणे, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथे दारूबंदी गुन्ह्याकामी रात्रीच्या वेळी गस्त घालत असताना कुकुडणे येथे अचानक छापा टाकला असता सदर ठिकाणी काही इसम संशयास्पद हालचाल करताना दिसून आले. रेडिंग पार्टीमधील अधिकारी व कर्मचारी विजेच्या प्रकाशात संशयितांच्या दिशेने जात असताना सदरील ठिकाणी उपस्थित सर्व संशयित काळोखाचा फायदा घेत पळून गेले. रेडिंग पार्टीमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पळत असलेल्या संशयिताचा झाडा झुडपातून व दगड धोंड्यांमधून पाठलाग केला, परंतु संशयित अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यास यशस्वी ठरले. या ठिकाणी दादर, नगर हवेली व दमण दिवा या ठिकाणाहून विक्रीसाठी आलेला तसेच महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला रॉयल चॅलेंज विस्कीच्या 750 मिली क्षमतेच्या एकूण 36 सीलबंद बाटल्या, 3 बॉक्स इम्पायरियल ब्ल्यू व्हिस्कीच्या 750 मिली क्षमतेच्या 24 सीलबंद बॉटल्स, 2 बॉक्स इम्पेरियल ब्ल्यू व्हिस्कीच्या 180 मिली क्षमतेच्या 1392 सीलबंद बॉटल्स, 29 बॉक्स रॉयल स्टॅग व्हिस्कीच्या 180 मिली क्षमतेच्या 1488 सीलबंद बाटल्या जमा करण्यात आल्या आहे. सदरील कारवाई निरीक्षक Chandrakant Patil, AB Bankar, Ram Damre, MD Konde, AB Pawar, RB Jagtap, SK Shinde, जवान सर्वश्री दीपक आव्हाड, गोकुळ शिंदे, विलास कुवर, गोरख गरुड, गणेश हेवगे, पोपट बहिरम, योगेश साळवे यांनी केली आहे. Saprem Marathi bureau report.